Hello friends, welcome to K R K law channel. Friends, आज आपण पाहणार आहोत दोन हजार पाच हिंदू वारसा हक्क सुधारणा कायद्यानुसार वडिलोपार्जित संपत्तीमध्ये मुलगी मालमत्तेची वाटणी केव्हा मागू शकते आणि केव्हा नाही. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भारतीय घटनेच्या समानतेच्या तत्वाला अनुसरून दोन हजार पाच नंतर व त्यापूर्वी जन्माला आलेल्या सर्व हिंदू मुलींचा समान वारसा हक्क खंडपीठाने मान्य केला. दोन हजार पाच आधी जन्माला आलेल्या सर्व हिंदू मुलींना हा वारसा हक्क लागू असला तरी दोन हजार पाच साली जर ही स्त्री जीवित असेल तरच तिला हा हक्क लागू होतो. काही घटनांमध्ये दोन हजार चार सालाच्या आधी जर काही कुटुंबातून न्यायालयीन आदेशाने मालमत्तेची वाटणी झाली असेल अथवा कुटुंबाअंतर्गत समन्वयाने, समझोत्याने मालमत्तेची वाटणी होऊन त्याचे कायदेशीर कागदपत्र तयार करून त्याची सरकार दरबारी नोंदणी झाली असेल तर या घटना होऊन गेल्यामुळे अशा परिस्थितीत वारसा हक्कातील वाटणी मिळण्यासाठी मागणी करता येणार नाही, हेही खंडपीठाने स्पष्ट केले. मात्र तोंडी व्यवहार करून मालमत्तेच्या वाटण्या झाल्या असतील तर ते चालणार नाही. त्यासाठी कायदेशीर कागदपत्र असणे आवश्यक असून त्या कागदपत्रांची कायदेशीर नोंदणी होणे आवश्यक आहे. या महत्त्वाच्या निर्णयानंतर हिंदू वारसा हक्क या कायद्यात महाराष्ट्रातील हिंदू स्त्रियांचा वारसा हक्क जास्त स्पष्ट झाला.